ही आपली भाजी तयार झालेली आहे. नक्कीच ट्राय करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. बेल आयकॉनला प्रेस करा आणि नक्कीच नक्कीच ही भाजी ट्राय करून पाहू शकता. अगदी कमी साहित्यामध्ये आणि एकदम चवीला चविष्ट भाजी तयार केलेली आहे. नक्कीच ट्राय करा. नमस्कार, आज आपण कांदा आणि बटाटा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण हे 2 बटाटे आणि 2 कांदे असं प्रमाण घेतलेलं आहे. नेहमी आपण भाजी बनवत असताना काय करतो की भरपूर सारे बटाटा आणि एकच कांदा वापरतो, पण या भाजीमध्ये आपण 2 बटाटे आणि 2 कांदे, जर तुम्ही 3 बटाटे वापरले तर 3च कांदे वापरा, म्हणजे याची चव आणखीन तुम्हाला वेगळी लागेल. चला, आणि हा बटाटा आपण कट करून घेतला आहे आणि स्वच्छ पाण्यात धुवून एक वेळेस घेतलेला आहे आणि परत पाणी घातलेलं आहे. यावरचे स्टार्च आपण काढलेले आहेत आणि हा कांदा आपण बारीक कट करून घेतलेला आहे. हे कांदे 2 आहेत. चल आपण याची आता भाजी बनवूयात. अगदी साधी आणि सोप्या पद्धतीची ही भाजी आहे, नक्कीच ट्राय करा. इकडे आपण गॅसवरती पॅन ठेवलं आहे. आता या पॅनमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. हे तेल तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता तुम्ही. हे तेल घालून झालं आहे. हे तेल इकडं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला जिरं आणि मोहरी. यानंतर घालायचं आपल्याला ही लसूण पेस्ट. फक्त यामध्ये आपण लसूण वापरलेला आहे. नंतर घालायचं हा कांदा कट करून घेतलेला. हा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. हा आपला कांदा असा भाजून झालेला आहे, पाहू शकता. आणि आपल्याला जास्त कांदा भाजून घ्यायचा नाही, हा असा भाजून घ्यायचा आहे. जास्तीचा काळा किंवा काळपट कलरचा असा भाजायचा नाही आपल्याला. आपला कांदा भाजून झालेला आहे. यामध्ये घालायचं आपल्याला ही चवीनुसार मीठ, हा काळा मसाला, हे जिरं पावडर, हे मिक्स करून घ्या. या भाजीमध्ये आपण साहित्य अगदी कमी प्रमाणात वापरतो, पण भाजी ही चवीला खूपच छान होते. आता यामध्ये घालूयात आपण हा बटाटा. असा बारीक बटाटा कट करून घेतलेला आहे आपण.
हे आता मिक्स करून घ्या. हा बटाटा आपल्याला थोडासा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण हे झाकण ठेवूयात. ही आपली वाफ देऊन झालेली आहे. हे झाकण आपण काढून घेऊयात. याला थोडंसं आपण मिक्स करूयात आणखीन एकदा. पाहू शकता हा बटाटा आपला तेलामध्ये छान भाजून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे थोडंसं पाणी आणि ही भाजी आपल्याला आणखीन थोडीशी शिजवून घ्यायची आहे. यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूयात. यावरती हे झाकण ठेवूयात. आता स्लो गॅसवरती याला आपण 5 मिनटं ठेवून चांगली भाजी शिजवून घ्यायची आहे. स्लो गॅसवरती आपली ही 5 मिनटं भाजी शिजवून झालेली आहे. आता ही आपण झाकण काढून बघूयात की भाजी शिजली किंवा नाही. हे पाहू शकता, खूप छान अशी भाजी आपली शिजलेली आहे. आणि या भाजीमध्ये आपण हा कांदा जो वापरला आहे ना, हा पाहू शकता अगदी छान मिक्स झालेला आहे. आता आपण यावरती घालूया थोडीशी ही कोथिंबीरी. आणि चवीला सुद्धा ही भाजी अतिशय चविष्ट बनते, नक्कीच ट्राय करा.